क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया.
जय शिवराय. मी गणेश वराडे, ग्रामपंचायत सदस्य सारोळा. मागील 3-4 वर्षापासून सारोळा ते लिहाखेडी रस्त्याच्या मंजुरीसाठी आम्ही वारंवार जिल्हा परिषद, पंचायत समिती, बांधकाम विभाग यांना मारत आहे, आमचा रस्ता मंजूर करा, रस्ता मंजूर करा म्हणून. पण मागच्या एक वर्षापासून रस्ता मंजूर असून देखील ह्या एक वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट काम घेत नाही किंवा कॉन्ट्रॅक्टदार भेटत नाही, ह्या कारणामुळे रस्ता थांबलेला आहे. आणखीन 2 महिन्यानंतर सारोळा, 2 महिन्यानंतर पावसाळा सुरू झाल्यानंतर त्या रस्त्याची इतकी दयनीय अवस्था होती की त्या रस्त्यावरून येणारे शाळेची बस असो किंवा व्यापाऱ्याची गाडी असो, शेतकऱ्याचा माल आणि वाहतूक सगळी ठप्प होऊन जाते. जो कमरा कमरा इतकले खोल खोल गड्डे त्या रस्त्यावर पडत्या, इतका बेकार अवस्था त्या रस्त्याची होती. या शासनाला आणि या प्रशासनाला याची थोडी पण लाज वाटत नाही की रस्ता मंजूर असल्यावर एक वर्षापासून थांबलेला काय, कामाला सुरुवात का होत नाही? यासाठी वारंवार निवेदन देऊन, स्थानिक प्रतिनिधीला सांगून तरी देखील या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाहीये. आज वैतागून वैतागून मी ग्रामपंचायत सदस्य ह्या नात्याने आज स्वतः वैतागून रक्ताने निवेदन लिहून दिलंय. रक्ताने निवेदन लिहून की आमच्या सारोळावर लिहाखेडी ह्या रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे, नसता एक महिन्यानंतर रस्त्याचे काम जर सुरू नाही झाले तर एक महिन्यानंतर तर आम्ही आमरण उपोषणासाठी या बांधकाम विभागात बसणार आहोत. तरी माझी साहेबांना आणि स्थानिक प्रतिनिधी असो, आमदार साहेब असो, यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर त्या रस्त्याचे काम सुरू करावे. जय शिवराय.